मोठ्यांचाच आशीर्वाद लागतो, लहानाचं नाही.
व्हिडिओ हा.
Vlog मी कालच बघितलं. कंटेंट एक नंबर आहे म्हणलं.
त्याने बरं पेमेंट करायचं विसरले. झालं, आज टार्गेट क्रॉस केलं आपण. Welcome back to new vlog मित्रांनो. आजचा vlog आपण थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल. तर मित्रांनो, आजचा vlog आपला एक अ, ऑटोवाला आणि त्याचे पूर्ण दिवसाचं जर्नी कशी असतो, सकाळी घरातून जाऊन ते संध्याकाळी घरी असतो, काय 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 त्यासोबत घडत असतो, तरी तो काय काय सहन करत असतो आणि काय काय चांगलं पण होतो, काही वाईट पण होत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आज आपण म्हणजे एक प्रकारचं डे ऑफ लाईफ ऑफ रिक्षावाला असं पूर्ण day day in the day म्हणजे आजच्या दिवसात काय काय होतो काय काय नाही बघू. आणि आज एक तर शनिवार आहे, कोण कोण आपल्याला इंस्टाग्रामचे फॅन्स भेटतात त्यांना घेऊ. आपल्या दिवसात कसं धंदा कसा असतो कसं नाही, काय काय फेस करावं लागतं हे सगळं तुम्हाला शेअर करत राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आता जस्ट उठलं, वाजले सकाळचे सात. तर चला आवरून घेऊ फटाफट. अरे वा, जय श्रीराम. आपलं फर्स्ट वर्ड आहे इंस्टाग्रामला, जय श्रीराम मित्रांनो, असं आपला हे आहे. ठीक आहे चला. आणि परवा दिवशी पण काय झालं ते पण सांगतो मी. एक किस्सा झाला होता मीटरच्या हिशोबानं, जे मीटरनं चाललो होतो त्याच्यामुळे एक किस्सा झाला होता, ते पण सांगतो. तर आता रेडी हो, मग बघू. तर आमचं मी रेडी झालो, क्रियांचं पिकनिक जाणार आहे, तर आम्ही क्रियांशला पिकनिकला सोडायला चाललो आधी, मग आपण रिक्षा काढूया. हो का नाही? ओके, कुठे जाणार पिकनिकला तू? खेळायला जाणार आहे. मित्रांनो आता गाडी पुसून पण झाली. मला पोरगा क्रियांश तो पण पिकनिकला गेला. तर आमच्या घरच्यांना काय खायचंय? इडली खायचंय म्हणे त्यांना. तर आता त्यांना इडली खाऊ घालतो, मी पण नाश्ता बाहेरच करतो. ते माझा आवडतंय वडा आणि इकडे इडली, माझं खूप आवडतं मला वडा, उडीद वडा खूप आवडतो मला. मी फक्त नाश्ता येत असतो माझा फिक्स. मित्रांनो आता नाश्ता वगैरे करून आपलं सीएनजी टाकायला आपल्याला लोणकर पेट्रोल पंपावर आलेलं आहे. तर आता लाईन बघू शकता, तिकडे गाडी पण आलेली आहे, त्या साईडला गाडी आहे, इथं पेट्रोल टाकी आहे, याच्या मागं आपलं पेट्रोल पंप आहे. तर बघू शकता इकडे हे सगळे आता आपले नंबर थोडस चार पाच सहा गाड्या पुढे आहेत. तर आता आपण चला बघून घेऊ, लवकर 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 गॅस वगैरे भरून घेऊया आणि धंद्याला सुरुवात करूया. आणि आज शनिवार आहे, तुम्हाला सगळ्याला शनिवार असल्यामुळे जय श्रीराम मित्रांनो. आणि मी हनुमान चालीसा बघ ऐकायला लागलोय, हेडफोन टाकून हनुमान चालीसा ऐकायला लागलो. आज ऐकायला पाहिजे, थोडं दिवस चांगलं जावं म्हणलं. ठीक आहे चला, जय श्रीराम मित्रांनो.
आपला नंबर आले ना भावानो. तर आणि आपला हा भाऊ ना सारखा आपला कौतुक करतो बर का.
त्यांच्या गॅस मध्ये म्हणजे गॅस नाहीच आहे, बरोबरच आहे. भरलं तरी काही ॲव्हरेज देणार ना गाडी. तुम्ही तुमचं तुम्ही झालं दोन तीनशे धंदा करणार.
कधी बघितलं तू माझं र? कधी बघितलं तू माझं व्हिडिओ?
तुमचा ब्लॉग मी कालच बघितलंय.
हा.
कंटेंट एक नंबर आहे बरं का.
बर का?
ब्लॉग मी पण बनवतो.
नक्की?
नक्की नक्की.
का खोटं बोलतोय?
मला लय आवडते गणी भाई.
<laughs> यो सारखा आपला यो आहे ना, यो सारखं ना आपलं कौतुक करतो. खरं कौतुक करतोय काय काय माहित.
मित्रांनो, यांचा ब्लॉग म्हणजे कंटेंट असा आहे, मी जर यांचा आयडी चेक केला, ओनली ब्लॉग, ढसाळ मिसाळ काही नाही म्हणत.
<laughs>
मा- मी पण बनवतो, पण थोडं मी लय खाली आहे.
तुझी आयडी सांग की. आयडी सांग.
माझी आयडी It's lucky blog म्हणून माझी आयडी आहे.
It's it's lucky vlog.
It's lucky blog.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर आता आपला नंबर आला आणि आपण भरून घेऊयात पटापट आणि मग आता धंद्याला. आजचा दिवस पूर्ण आपला फुल डे कसा असणार हे आपण तुम्हाला दाखवणार आहे. आपला रिक्षावाल्यांचं कसं आहे, कसं चालतंय, कसं नाही, कसं फेस करावं लागतं, काय काय प्रॉब्लेम, ते सगळं आपलं तुम्हाला दाखवणार आहे, नाही का?
येईल का?
काय काका, कसं चाललंय?
काय म्हणताय? काय चाललंय आता तुमच्या आशीर्वाद.
अहो, माझा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद मला पाहिजे. तुम्ही मोठे. <laughs> उलट झालंय.
अरे मला आता उलटच चालतंय सगळं, सरळ कुठं चालतंय दादा?
चालतंय तर उलट, पण आशीर्वाद तर सरळ चालते ना. मोठ्यांचाच आशीर्वाद लागतं, लहानाचं नाही. <laughs>
लहानाचा बी लागतो ना मोठ्याचा बी लागतो.
नाही नाही नाही, लहानाचं नाही, मोठ्यांचा असायला पाहिजे.
आता जेव्हा तुम्ही बोला तेव्हा माझा आशीर्वाद तुम्हाला गेला.
हा, तसं नाही आहे का नाही? एकशे एक्केचाळीस पहिलीच ट्रिप, चाळीस मिनिटांनी पहिली ट्रिप बसली. आणि कसं मित्रांनो, लय उशीर झाला. मला जाऊ दे, लोकल तरी मारायचं म्हणून आम्ही लोकल तरी मारायला सुरुवात केली. तर पहिलीच ट्रिप शेवाळवाडीची होती, मांज सॉरी मांजरी ग्रीनची होती. तर मांजरी ग्रीनची घेतली आणि आलो. आता उभारलो इथे नंदी टाकेकरचा टिळेकरचा रो- रस्ता आहे इथं मधला, तर याच्यामध्ये उभारलोय आता, बघू शकता. आणि हे माझं सोलापूरचा गणेश पाटील, हे माझं जुनं युट्यूब चॅनेल आहे. त्यावर त्यावरती सगळे फूडचे ब्लॉग करत असतो मी, ठीक आहे. फूडी ब्लॉगिंग असतं सगळं तिथं, जेवायला गेलेलं हॉटेलचे ब्लॉगिंग असतं, त्यालाही जाऊन तुम्ही चेक करू शकता. आवडला असेल तर सबस्क्राईब करा त्याच चॅनेलला पण. आणि बघू आता इथून सुरुवात तर केली आपली, पहिली ट्रिप अशी होती. बघू बघा मॅडम, सॉरी, बघा भावानो कसं असतंय ते. आता सायली म्हणून कोण आहे, त्यांच्या एक छोटी मुलगी होती, त्याला इथेच आणून टाकायचं होतं, शाळेला सोडायचं होतं इथेच एक दीड किलोमीटर वरती. पेमेंट करते बोलले, त्याला जाऊ दे बोलले. अजून पेमेंट नाही केलं. मी नंबर दिलं म्हणून मी थांबलो अजून पेमेंटसाठीच. अजून पेमेंट नाही केलं. आता परत कॉल लावतो. हे असे लय लिपडे असते तो, पेमेंट पण लवकर करत, एवढं थर्ड क्लास लोक असतात ना.
मॅडम पेमेंट करा ना हो, करा, लय उशीर झाला सोडलोय. बघा, विसरून गेलं त्याने, पेमेंट करायचंच विसरले. म्हणजे असे अरे लय डोक्याला हेडक असतंय, एवढंच असतंय तर एवढे निष्काळजी लोक असतात, पेमेंट करायचं पण पेमेंट करीना. तर मित्रांनो तिकडून परत फटाफट फटाफट कंटिन्यू मारलं, तीन ट्रिप झाले आणि शनिवार वाड्याजवळ येऊन उभारलो होतो. तिथून एक प्रायव्हेट भाडं भेटलं पाषाणला, पाषाणवरून इथं आलोय, इथं येऊन पाषाण इथं उभारलोय पाषाण बाणेर लिंक रोडला. तर पाषाण बाणेर लिंक रोडला आले आला परत शिवाजी चौक शिवाजीनगरचं आपल्याला भेटलेलं आहे आणि ते उभारलोय, हे बघू शकतो Ola ला. तर आता इथं पेट्रोल पंपाच्या जवळ उभारलोय आणि ते कस्टमरला म्हणलं थोडंसं पुढे या, म्हणलं तुम्हाला घेऊन जातो. तर ते कस्टमर चांगले निघाले, ठीक आहे दादा येतो बोलले. तर त्या साईडला या साईडला येऊ म्हणले, एवढंच, बाकी काय नाही. थोडं कॉम्प्रोमाइज करावंच लागतं त्यांना. तर मला मी गेलो असतो पण मला पूर्ण तिकडे युटर्न मारायला दीड किलोमीटर जावं लागतं, त्यापेक्षा त्यांना अं, या लागले तेव्हा तिकडे दिसते का आरशात तिथे या लागलेत ना, इथं असलेलं ते कस्टमर आहेत. ठीक आहे चला त्यांना तिकडे सोडतो. शिवाजीनगर मेट्रो स्टेशनला आल्या आल्याच मित्रांनो लगेच आता आपल्याला आपल्या घराकडचा मुंडवाचा बसलेला आहे. तर आता ते मुंडवाचं घेऊन जाऊया. चला लवकर, उशीर झाला, तुम्हाला सांगतो पुढे गेलो काय. त्यानंतर मित्रांनो काय सांगू, आज आपली रिक्षावाल्यांचे दिवस कसा असतो म्हणल्यानंतर ना आज काय हे गोष्ट, हे मी आज ब्लॉग बनवालो, हे गोष्ट Ola Uber ला माहिती झालं का असं मला वाटतं. भाई मला थांबूच देईना तो, माहिती का. बघू शकता तुम्ही, म्हणजे आता कळतच असेल तुम्हाला जसं चालू झालं, नाश्ता करून घेतली थोडीशी, जेवण पण अजून नाही केलं, नाश्ता करून घेतलं फक्त, भजी वगैरे खाल्लं, लगेच चहा पिलं एक मस्त. आणि चहा पिला का नाही लगेच एक नानापेठेचं बुकिंग भेटली, ते नानापेठेचं घेतलं का नाही घेतलं, त्यांचे पैसे घ्यायचं आधी डायरेक्ट भोसरीचं भेटलं. आता मी सध्या भोसरीला आलोय, भोसरीचा इथं दत्त मंदिरच्या इथं आलोय, भोसरीला आलो. भोसरीला आलं का नाही आत्ता इथं थोडंसं शांत, थोडं वेळ भेटला म्हणून मग तुम्हाला सांगायला सुरुवात केलो. तर आज तर दिवस चांगलंच चाललंय, असं काय स्ट्रगलिंग सारखं नाही आज. तर बाकीचे दिवस एवढं स्ट्रगलिंग एवढं तर बाकीच्या दिवसाला कशाला, मागचे चार दिवस एवढं बेकार दिवस गेले काय, जे की आता सगळ्यालाच माहितीच आहे की काय ते ते चार दिवस आपलं पुण्यात सायकल स्पर्धा होती, पुणे ग्रँड टूर स्पर्धा, सायकलिंग स्पर्धा, इंटरनॅशनल सायकलिंग स्पर्धा होतं. त्याच्यामुळे ना काही रस्ते बंद होते, रस्ते बंद असल्यामुळे स्कूलला शाळांना सुट्टी होती आणि काही वर्क फ्रॉम होम दिले होते. त्यामुळे ना तुम्हाला मित्रांनो सांगतो की एवढा धंदा कमी व्हायचा, एवढा धंदा कमी व्हायचा ना, कधीच आयुष्यात एवढा धंदा कधी कमी करून असं नाही, भरपूर म्हणजे सांगू शकत नाही तेवढा धंदा कमी झालं. तरी पण आपलं हाजरी लावायची म्हणून आपलं हाजरी लावण्यासाठी येत होतो आणि जात होतो. तर आता एवढा सगळ्यातून आज सगळं काल सगळं संपलं ग्रँड टूर, तर आज व्यवस्थित बऱ्यापैकी धंदा झालेला आहे आता जवळपास. कारण हे आपण मीटर प्रमाणेच जातो, हे काय मीटराचं आहे, आत्ता बंद केलो, मीटर प्रमाणे चाललो होतो, सगळं चाललं होतं. आणि परवा पण काय विषय झाला होता, एका मॅडमनं मला, मी कॅन्सल केलो, कॅन्सल केल्यानंतर दोन तीन जण आले, तीन तीन चार बुकिंग केली तिनं कॅन्सल करून करून, सगळेजण मीटरनेच सांगितल्यानंतर ना तिला असं वाटलं की मी सगळ्याला अडवून सांगितलो की मीटरनच जावा, मीटरशिवाय जाऊ नका, असं त्यांना अडवत होतो म्हणलं, तिला ते वाटलं. आणि मग जाऊन तिथं सांगवी पोलीस स्टेशनला माझ्या नावाने कंप्लीट केलं. आणि मी तिथं मला पोलिसांचा फोन आला, मग मी त्यांना बोललो, मग सरळ ते जे काय ते मी सरळ, आणि ते कॉन्स्टेबल पण नव्हते, direct three star P I साहेब होते तिथे. तर मी मी नाही काय बोललो, डायरेक्ट सरळ गेलो. तो मला सहकार्य पण केले साहेब. तर व्यवस्थित आधी विचारले काय झालं रे, कशामुळे असं काय काय केलास का तू, म्हणलं मी गेलो सविस्तर सगळं सांगितलं, साहेब असं असं आपल्याला ह्याच्या Uber चं जे रेट असतो ते रेट आम्हाला परवडत नाही, ते जुने रेट आहेत त्या तुम्हाला पण माहिती आहे, मध्ये स्ट्राईक वगैरे केलं होतं. आणि आता हे सगळं म्हणजे आमचे सगळं मिळून आता सगळे रिक्षावाले कॅबवाले मिळून सगळं जे पर किलोमीटर आहे, नाहीतर मीटरना रिक्षावाले मीटरना, असे हे सगळं सांगितलं मी त्यांना. मग त्यासाठी मी त्यांना म्हणलं मीटरनं जावं लागेल मॅडम, नाहीतर मला ते ते भाडं नाही मला परवडत नाही म्हणलं. मग ते तसं परवडत नाही म्हणल्यानंतर मग ते मॅडमनं कॅन्सल करा म्हणले, उतरले रिक्षातून. म्हणलं मी म्हणलं ठीक आहे तुम्ही कॅन्सल करा. त्यांनी कॅन्सल केले नाही, मग मला कॅन्सल करावं लागलं. मी कॅन्सल करून बाहेर मेन रस्त्याला येऊन उभारलो. मग तिथून बाकीचे जे काही रिक्षावाले कॅबवाले आले त्यांनी पण तेच सांगितलं. तर त्यांना त्या मॅडमला ह्या मॅडमला असं वाटलं की मीच त्यांना सांगितलं आणि मीच त्यांना अडवायला लागलोय, असं सांगितल्यासारखं झालं. ह्यांना ते गैरसमज झालाय. बाकीचं तर मी काय बोललोच नाही. विचारा त्यांना, म्हणलं मी बाकी काय बोललो का नाही म्हणले तिनं पण. मग मग साहेब त्याला बोलले वो उनका उनका कुछ चल रहा है, Ola Uber का वो जो डिसाइड करेगा वो इनका उनको परवडता नहीं तो आपको नहीं परवडता, आप दुसरे से जाओ, असं सगळं त्यांना त्यांनी समजून सांगितले आणि मला पण समजून सांगितलं. त्यांना पाठवून दिला आणि मलाही पाठवून दिला. झालं, एवढंच झालं. ते तिथं मला दोन तास म्हणजे एक तास तरी फुकट गेलं. एक तास एमटी आलो, तिथं जाऊन बसलो, एक तास ते गेलं. त्या दिवशी असा विषय झाला.
जाऊ ते होत असते, पण आपण घाबरायचं नाही, आपण मीटर प्रमाणेच जायचं मित्रांनो, कारण आपल्यावर कायदेशीर कुठलाही गुन्हा होत नाही. मीटर प्रमाणे एकदा इन्फॉर्म करायचं की मीटर प्रमाणे जातो आम्ही, नाहीतर आम्हाला दुसरं ते ते भाडं आम्हाला परवडत नाही. तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता, नसेल तर तुम्ही कॅन्सल करू शकता, नाही तर आपण कॅन्सल करू शकतो. काही काही असू दे, पण मीटर प्रमाणे आधी गेल्यानंतर सांगायचं, ठीक आहे. तर असं मागचं हे असं झालेलं होतं. आणि आता बघू, आता भोसरीला तर आलोय, वाजले साडेचार. तर आता काय होतंय बघू इथून. इथं तर काय वाजत नाही लवकर भोसरीला, कारण आता काय करावं, आलो म्हणून बसतो. आता इथून काय छोटं मोठं वाजेल ते घेऊन वगैरे निघून जाऊयात, ठीक आहे. तर असं होतं. आता भोसरीचं किती झालं माहितीये का, तीनशे रुपये झाले. त्याच्या आधी झालं ते दीडशे रुपये. तर असे छोटे मोठे छोटे मोठे मारून कुठलीच भाडं सोडेना, सगळे भाडं मारवलं, छोटे पण मोठे पण. सत्तर रुपयाचं पण मारलो, चाळीस रुपयाचं पण मारलो, सगळ्या गोष्टी घेत थांबायचं नाही म्हणलं. असं आलं ना बऱ्यापैकी धंदा झालेला, मला थांबू देईना आणि मी पण थांबते ना सांगायचं म्हणजे तर, ठीक आहे. बापरे, नॉनस्टॉप मारलो भावानो, नॉनस्टॉप तिथून इथपर्यंत मारलो. जे आपलं इंस्टाग्रामवर मी सांगत असतो की आपलं टार्गेट झालं, आज टार्गेट क्रॉस केलंय आपण. आता उभारलोय मगरपट्ट्यामध्ये, तर आता इथून घरी चाललोय. तर तुम्हाला घरी गेल्यावर ना कसे कसे ट्रिपा मारलोय ते सांगतो. किती किती उशीर लागलं तिथं भोसरीमध्ये, तुम्हाला मगीच सांगितलं भोसरीमध्ये खूप उशीर गेला माझा. तर जाऊ दे, घरी जाण्याच्या आधी तुम्हाला आत्ताच सांगतोय की भोसरीमध्ये गे नाही नाही म्हणलं तर पण मला दोन तास गेले. तिथून तीन ते चार किलोमीटर एम I D सीमध्ये आलो भोसरीच्या. मग तिथून एम I D सीवरून तिथून कुठलं पडलं बघा, हां डायरेक्ट हिंजेवडी घेतली. तर जाऊ दे म्हणलं काय होईल, मला भीती होती हिंजेवडीमध्ये अडकेल, आणि अडकलोच असतो मी तिकडे, फुल अडकलो असतो. तिथे हिंजेवडीला गेलो आणि तिथं कॉर्नरला उभारलो होतो, सर्कलच्या हिंजेवडीच्या सर्कलला कॉर्नरला उभारलो होतो. तिथे एक कपल आले. कपल आल्यानंतर मित्रांनो तिथे ते बोलले कॅम्पला जायचं आहे. तर मी म्हणलं कॅम्पला जायचं असेल तर किती घेणार असे विचारले. मी म्हणलं तुम्ही बुकिंग का Ola ॲपमध्ये बुकिंग केलं का नाही, म्हणलं मला असंच विचारायचं आहे, ॲप वगैरे नाही आहे म्हणलं. मी म्हणलं आता चला आपल्या साईडला जायचं आहे तर कशाला तोंडी सांगायचं. मी सरळ सरळ त्यांना बोललं की जे मीटर नव्हतं भाऊ ते मीटरनं दे. तर ते बोलले कसे किलोमीटर आहे मीटरचं. मी म्हणलं सतरा रुपये आणि प्लस काय ट्रॅफिक वगैरे लागलं तर त्या हिशोबाने. मग तो ट्रॅफिक म्हणजे किती किलोमीटर होतं तो बघितलं, वीस किलोमीटर होतं, सतरा सतरा म्हणलं तर वीस हिशोबाने त्याने हिशोब केला. तर ठीक आहे चला म्हणला. तर चला म्हणला, तिथून त्याला आणलं डायरेक्टली. चला म्हणलं आता अडकलं ते काय संबंध नाही. आणि ते आणि तो ॲप न तर केला असतं तर ते का आपल्याला घावली असती का नाही माहीत नव्हता. तर असं तर भेटलं. मग तिथून घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर मग त्याला तिथं सोडलो कॅम्पमध्ये. कॅम्पमध्ये बघितलं बघितलं लय उशीर थांबलं, म्हणजे दहा पंधरा मिनिट उभारलो. आणि एक परत तिथं सोडल्या सोडल्या आपल्याला वाजलं होतं पण ते बसलं नाही. तर त्यानंतर परत घेतलं आणि त्यासाठी मग ल दहा पंधरा मिनिट उभारलो एम जी रस्ता आपलं, हां ते मधला रस्त्याला. मग तिथून आपल्याला डायरेक्ट मगरपट्टा भेटले. एम जी शोरूमच्या समोर उभारलं होतं इकडं बॅक साईडला. तर मग त्याला घेतलं, पिकअप केलं, मग इथं सोडलं. आता मगरपट्ट्याला उभारलोय. तर मित्रांनो आता इथून घरी जाणार आहे. तर मित्रांनो असा होता आपला फुल डे. तर आपल्या ह्या पद्धतीनं आजचं रोजचं काम चालू असतं रिक्षाचं. हे असं होतं आपलं रिक्षावाल्यांचं जिंदगी. आणि काही गोष्टी पण झाले तुम्हाला तर सांगितलं, काही कस्टमर आपल्याला लवकर हे करत नाही, रिस्पॉन्स देत नाहीत. आणि परवा दिवशी जे काय झालं पोलीस चौकीला, वाटतं आपल्याला रिक्षा धंदा पण चांगला आहे, पण रिक्षा धंदा तेवढं नाही आहे. आणि ठीक आहे, रोजीरोटी आपली आहे, दुसऱ्याकडे काम करण्यापेक्षा हे चांगलं असं समजून घ्यायचं. तर असं लाईफ आपली निघत असतं. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं आपला आजचा पूर्ण Vlog? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं काय मत असेल, कसं असेल, काय असेल ते कमेंट करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर पण कमेंट करू शकता. आणि चला भेटू पुढच्या नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. वाजू लागलेत पण आपल्याला इकडे जायचं नाही, <laughs> आपल्याला जायचं आपल्या ठिकाणी, आपल्या घराकडे.